पणदूर इथं महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारानं केलेलं अक्षम्य दुर्लक्ष आता वाहन चालकांसाठी मोठा धोका निर्माण करतोय. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आलेले जड मशीन ठेकेदार थेट महामार्गावरच सोडून गेल्यामुळे हा महामार्ग गेल्या 15 दिवसांपेक्षा जास्त कालावधीपासून अत्यंत धोकादायक बनलाय. या दुर्लक्षित मशीनमधून सातत्यानं ऑइल पसरत असून ते महामार्गावर सर्वत्र पसरत आहे. यामुळे रस्त्यावरून वेगानं जाणाऱ्या वाहनांच्या घसरण्याचा धोका वाढलाय. ठेकेदाराच्या बेफिकिरीमुळे हे मशीन आजही महामार्गावर उभं आहे. दिवसा प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसाठी यामुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. या जड मशीननं महामार्गाचा अर्ध्यापेक्षा जास्त भाग व्यापलाय. परिणामी वाहन चालकांसाठी रस्त्याचा अर्ध्यापेक्षा कमी भाग उपलब्ध राहतोय. रस्ता अचानक अरुंद झाल्यामुळे वेगानं येणाऱ्या वाहनांना बाजूला होण्यासाठी अपुरा वेळ मिळतोय. यामुळे आपली गाडी अचानक रस्त्याच्या खाली जाण्याची भीती निर्माण होते, ज्यामुळे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. ठेकेदाराची बेफिकिरी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे या गंभीर बाबीकडे झालेलं 15 दिवसांहून अधिक काळचं कानाडोळा अत्यंत संतापजनक आहे.